नमस्कार मित्रांनो, मालेवाडी अड्ड्यातील आणखी एक नंदी आपण पाहताय. दादा, आपलं नाव कसं?
रमेश शामराव पाटील.
सॉरी?
रमेश शामराव पाटील.
रमेश शामराव पाटील. आणि आपल्या नंदीचं नाव कसं?
महाराज.
महाराज. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल थोडक्यात?
नंदी आमचा बिनजोडचा आहे, मुंबईवरून आणलेला आहे.
मुंबईवरून आलेला बिनजोडचा नंदी.
बिनजोडचा. आता सेकंडवर पळतो, गटाला तर 1-2 नंबर करतो कंपल्सरी.
माझ्या गटाला पण पळतो आणि सेकंदला पण पळतोय, दोन्हीकडे पळतोय.
दोन्ही.
कुठून आणलेला आहे नंदी हा?
हा मुंबई कल्याणवरून आणला.
कल्याणवरून आणलेला आहे महाराज. काय सांगाल नंदीबद्दल? किती वर्ष झाली आपल्याला घेऊन?
आम्ही 3 वर्ष आले आणलेला.
3 वर्ष झाले आलेला आहे. गुलालात आलेला आहे नंदी, किती वेळा गुलालात आलेला आहे?
गेल्या वर्षी 4-5 वेळा, यावर्षी जिथं जायचं तिथं मग कंटिन्यू आहे.
कंटिन्यू गुलालातच आहे.
कंटिन्यू गुलालातच आहे.
आता ह्या 15 एका महिन्यात कंटिन्यू गुलालातच आहे.
अच्छा, काय सांगाल आठवणीतला असं मैदान, आठवणीतला असा गुलाल कोणता आहे की जी
कदमवाडी आता झालेलं.
कदमवाडीमध्ये झालेली आहे?
हो.
गाडी सुंदर अशी पळाली,
हो, तिन्ही पण फेरं गाडी बैलावर बांधून पळाली व्यवस्थित.
बैलाबरोबर पळाला. काय सांगाल नंदीबद्दल? घरी त्याची कशी निगा राखली जाते किंवा कसं ट्रेनिंग त्याचं घेतलं जातं?
घरी घरी काय काय आम्ही जास्त हे करत नाही, काय करत नाही.
ट्रेनिंग काय,
घरची आमची बायको, वहिनी आणि पुतणी आमचा हे तेच बघतात त्याला.
अच्छा, त्याची निगा तेच बघतात.
छोटे मालक इकडे आहेत.
छोटेवाले छोटेवाले.
छोटं मालक इकडे आहेत. नाव कसं छोट्या मालकांचं?
नाव सांग.
अच्छा, काय सांगशील तुझ्या नंदीबद्दल थोडक्यात?
क्वालिटी आहे म्हणा मला.
Thank you.
नक्कीच लाजतोय छोटा मालक. आपल्याला मी विचारेन, त्याला पोहणी वगैरे घेतली जाते का किंवा घरी फेरे वगैरे टाकले जातात ट्रेनिंगला वगैरे?
पवनी असते, फेर टाकायचं ट्रेनिंग.
त्याचा ड्रायव्हर कोण तुमच्या गावातीलच आहे की बाहेरून तुम्ही ड्रायव्हर ऐकलो?
हो, SP driver असतो चित्तूरला, Chittoor.
SP शित्तूरचा SP driver असतो, म्हणजे तो येऊन तुमचं नंदीचं ट्रेनिंग वगैरे घेतलं जातं. आणखी कोणकोणते नंदी तुमच्या घरी आहेत?
आमचा दुसरा एक मल्हार म्हणून आहे आणि एक बजा म्हणून आहे.
अच्छा, आणखी 2 नंदी तुमच्या घरी आहेत.
दोन आहेत.
नक्कीच. आणखी मी विचारेन की तुम्हाला कोणत्या खांदी पळतो आपला बैल?
हा दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
हो
दोन्ही खांदी पळून सेकंदाला पण हे करतो आणि फायनलला पण हे करतो, फायनलला पण पळतो.
हो, गट फायनल मग पळतो.
काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल थोडक्यात?
तो पहिला पहिला पेरायला कमी झाला तर दुसऱ्या पेरायला जास्त वाढतो.
पहिला फेरा पळून आणि दुसऱ्या फेऱ्याला जास्त त्याच्यापेक्षा स्पीड करतो.
जास्त स्पीड, जास्त स्पीड वाढतो.
नक्की नक्कीच. काय सांगाल आणखी आपला दुसरा नंदीसुद्धा इथे आहे, त्याचं नंदीचं नाव कसं आहे?
हां, तिथं मल्हार नाही.
मल्हारबद्दल काय सांगाल थोडक्यात?
मल्हार आता आता सध्या दुसरा झाला. आत्ता त्याला आपण बाहेर काढला, आदतमध्ये बाहेर काढला नाही, आता सध्या बाहेर काढला.
अच्छा, आदतमध्ये आपण बाहेर काढला नव्हता त्याला, आत्ता जस्ट दुसरा झाल्यानंतर बाहेर काढला.
नाही आता बाहेर काढला
काय सांगाल त्याची मैदानं कशी आहेत?
नाही सध्या तर आपण एक पण महिना पहिल्या आज काढला त्याला बाहेर.
आज पहिल्यांदा बाहेर काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आज पहिल्यांदाच मैदानाला बाहेर काढलेला नंदी आहे. हा मालेवाडीच्या अड्ड्यावर आलेला आहे. त्याचा पळ झालेला आहे, फेरा झालेला आहे की अजून झालेला नाही आहे?
नाही.
ठीक आहे, नक्कीच तो पळेल, तुमची इच्छा सर्व पूर्ण करेल. आणखी तुमची मुलाखत दिली जी छोटीशी मला, त्याबद्दल धन्यवाद आपला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मालेवाडी अड्ड्यातील आणखी एक नंदी आणि आपण पाहता इकडे आहेत माझ्याबरोबर शाहरुख, ज्यांचं ते स्वतः एक यूट्यूबर आहेत आणि भरपूर त्यांचे सबस्क्रायबर आहेत. दादा, काय सांगशील तुझ्या या नंदीबद्दल आज?
आपण आज पहिल्यांदाच इकडे सेकंदाला आणलाय. 4-5 दिवस झाला खरेदी केला आणि होय,
4-5 दिवसाला खरेदी करून आणलेला आहे इकडे. पहिलंच मैदान आहे त्याचं तुमच्याकडे खरेदी केल्यानंतरचं?
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे नंदीचं, या इकडे मालेवाडी अड्ड्यात आणलेलं आहे त्याला. काय सांगशील आणखी या नंदीबद्दल थोडक्यात?
नंदीबद्दल म्हणजे आपला पण घरातला एक बैल पळतोय, चांगला पळतोय सम्राट. त्याच्या म्हणजे त्यासारखाच पळतोय, म्हणजे त्यासोबत पळेल अशी अपेक्षा आहे, त्यामुळं घेतलेला आपण.
नक्कीच नवीन नंदी आहे, आज त्याचा पळ बघण्यासाठी आणलेला आहे. पहिल्यांदाच आज पळणार आहे. घरच्या नंदीबद्दल काय सांगशील, सम्राटबद्दल?
घरच्या नंदीबद्दल तो आपला म्हणजे घरचा एक सदस्य आहे तो बैल आपला, म्हणजे 5 वर्ष झाला आपल्याकडे तो. आपण घेतलेला होता, म्हणजे अवतासाठी घेतलेला होता. नंतर मग असंच एका असंच फेरा टाकायला गेलो, मग चांगला तो पळाला. त्यानंतर मग आपण अड्ड्यात हे केलं.
मग त्याला अड्ड्यात आणायला सुरुवात केली.
होय.
नक्कीच तू स्वतः एक यूट्यूबर आहेस, काय सांगशील ना आणखी या बैलगाडा संघ, बैलगाडा क्षेत्रात आहेस तू, भरपूर दिवस झालं, वर्ष होऊन गेलं, काय सांगशील या बैलगाडा क्षेत्राबद्दल?
बैलगाडा क्षेत्रात म्हणजे असे पण माणसं आहेत, म्हणजे आपण भरोसा पण ठेवू शकतोय, एखादा भरोसा नाही ठेवू शकत. म्हणजे असं मी 5 वर्षे हे करतोय, म्हणजे 5 वर्षात एवढं मला समजलं की आपण कुणावरती भरोसा करावा आणि कुणावरती नाही, एवढं तरी समजलं.
म्हणजे पायऱ्याच्या बाबतीत बोलत असशील.
हां.
नक्कीच पायऱ्याबद्दल तसंच होत राहतं, सगळीकडेच आहे.
आणि पैऱ्याबद्दल म्हटलं का नाही, आपलं म्हणजे एकनाथ दादा म्हणून आहेत, त्यांचं आणि आपलं म्हणजे 2 वर्ष सलग पैरा आहे.
हां,
ते पण म्हणजे पप्पांची आणि त्याची ओळख खास आहे. आणि एकनाथ दादा म्हणजे पप्पांसाठी म्हणजे मोठ्या भावासारखा आहे तो.
अच्छा, नक्की नक्कीच. आणखी काय सांगशील सम्राटबद्दल थोडक्यात, कसं त्याचं ट्रेनिंग असतं?
ट्रेनिंग म्हणजे आपण पावसाळ्यातनं काय काय नसतंय, बसून बैल असते 6 महिना. त्यानंतर मग उन्हाळा आला की जरासं छकड्याला झोपायचं, जरा फिरवून भरून आणायचं. फिरवून आणल्यानंतर मग जरासं म्हणजे गरम पाण्याने जरा शिकून काढायचं वगैरे. नंतर मग असं 4-5 दिवसानं पवनी वगैरे टाकायची, मग असं चालू असतं.
अच्छा, आता हा जो नवीन नंदी आणलेला आहे त्याचं नियोजन कसं असणार आहे किंवा त्याचं नियोजन कोण करणार आहे?
नियोजन म्हणजे आपला मोठा भाऊ आहे नदीम शेख म्हणून, म्हणजे ते त्याला असं आपलं नाही प्रत्येक नियोजन तोच करतो, म्हणजे कुणासोबत पळवायचं आणि कुणासोबत नाही, त्याचं ते अडते सगळं नियोजन असतं.
ओके. अच्छा, नियोजनाचं जे मॅनेजमेंट आहे ते सगळं त्याच्याकडे आहे.
होय.
नक्कीच. घरी कसं कशा प्रकारे आपण ट्रेनिंग देणार आहात किंवा कशा प्रकारे त्याचं निगा राखणार आहे, काय नियोजन काय आहे त्याचं?
नियोजन आता कसं, आता आपण ह्याच्यासोबत आपल्यापासला मोहनदाचा तो बैल आहे, म्हणजे घरातलाच बैल आहे तो पण. त्याच्यासोबत आज आपण पहिलंच मैदान केलेलं आहे. ह्यो पण चांगला पळाला, तो पण चांगला पळाला, दोन्ही पण बैल चांगली पळाली ते.
अच्छा, म्हणजे फेरा टाकून आलेले आहेत.
होय.
नक्कीच नक्कीच. समाधानी आहात या फेऱ्याबद्दल आजच्या?
समाधान समाधान.
नक्कीच. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.